नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला एक खूपच मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. नागराजने प्रियाला सगळा त्यांचा प्लॅन सांगितला आहे, पण असं करून त्याने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला की खरंच प्रियाला ते अडकवणार, हे आपल्याला आज बघायचं आहे. आजच्या भागाची सुरुवात होते त्यावेळेस आपण बघतो की पाटलांना म्हणजे हवालदार पाटलांना लहानपणीच्या प्रियाचे सगळे डॉक्युमेंट सापडले असतात आणि ते बाहेर निघत असताना त्यांना ठेच लागून सगळे डॉक्युमेंट पडतात. मग अर्जुन चैतन्य त्यांची मदत करतात आणि अर्जुनच्या हातामध्ये लहानपणीच्या प्रियाचे डॉक्युमेंट सापडणार तेवढाच पाटील शिताबेने ते डॉक्युमेंट उचलून घेतो आणि thank you म्हणून तिथून निघून जातो. आणि पुढच्या क्षणी आपल्याला हवालदार पाटील महिपतच्या अड्ड्यावर दिसतो, जिथे महिपतने त्याला एका लाकडी स्लॅबवर ठेवलं असतं, खाली 4 बाटल्या ठेवल्या असतात आणि पाटलाच्या गळ्यामध्ये फास असतो आणि महिपत त्याचं कॉल रेकॉर्डिंग सगळ्यांना ऐकवतो. त्यात तो पाटील त्याच्या बॅकग्राऊंड म्हणत असतो की आपल्याला नवीन AC घ्यायचा होता ना, आणि आपल्याला तुला मी सोन्याचा हार पण घेऊन देतो, माझ्याकडे एक बकरा सापडला आहे, महिपत नावाचा बकरा, त्याचं माझ्याकडे खूप मोठं काम आहे, मी त्याकडे बक्कळ पैसे उकळणार आहे. हे मात्र ऐकल्यानंतर महिपत नागराजला म्हणतो, नागराज सेठ याने आपला चक्क फसवलाय, आता तुम्ही सांगा कोणती बाटली फोडू मी, डावीकडची उजवीकडची, असं म्हणत ते दोघे त्याला घाबरायला लागतात. मात्र पाटील जीवाच्या भीतीने म्हणतो, साहेब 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 मला ते डॉक्युमेंट सापडलाय. मग मात्र महिपत म्हणतो, मग आधी का नाही सांगितलं, लपून का बरं ठेवलं डॉक्युमेंट ते? मग मात्र पाटील म्हणतो, मला पैशाचा लालच आला होता, मला माफ करा. मग मात्र महिपत त्याला म्हणतो, मग त्या पोरीची मिसिंग कंप्लेंट तर असेल ना? तो म्हणतो, नाही साहेब, त्या पोरीची फक्त चोरीची कंप्लेंट सापडली, लहानपणी ती चोरी करत होती, बाल सुधारगृहात पाठवायच्या आधीच ती पोरी पळून गेली. महिपत म्हणतो, ती पळून गेली पण तिने आमच्या डोक्याला ताण करून ठेवलाय, पण तिच्या आई वडिलांनी कोणीतरी मिसिंग कंप्लेंट केली असेल ना? तो म्हणतो, सर मी सगळं शोधलं पण मला कुठे सापडलं नाही. महिपत म्हणतो, तुला आजचा दिवस देतो मी, आजच्या दिवसात मला काहीतरी पाहिजेच, नाहीतर तू गेला समज, हे बाटली पायाखाली नाही तुझ्या डोक्यावर असेल. दुसरीकडे मात्र प्रियाला नागराजवर संशय आला असतो, ती डायरेक्ट नागराजन बोलते की काका तुमचा काहीतरी प्लॅन चालू आहे, मला सांगा काय चालू आहे तुमचं नक्की, तुम्ही का पार्टी बदलली काय? आधी महिपतच्या सोबत होते तुम्ही आणि आता मला घरात घेण्यासाठी तुम्ही त्या अर्ध्या मेंदूच्या बाटलीची, अर्ध्या मेंदूच्या बाईची पण तुम्ही समजूत काढायचा प्रयत्न केला. तर म्हणतो, नाही नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, महिपतची आणि माझी मैत्री ना तुझ्या जन्माच्या आधीपासूनची आहे आणि आमची मैत्री तेव्हा तुटेल जेव्हा आमच्या आता कोणतरी एक खल्लास होईल आणि तुझ्या दुर्दैवाने आम्ही दोघं पण तुझ्यासोबत आहोत, त्यामुळे तू काळजी करू नको, असं काही होणार नाही. मग ती मध्ये तुमचा प्लॅन नक्की काय चाललाय? मग नागराजला सगळं सांगतो की आम्ही सायलीच्या फोटोऐवजी तुझा फोटो लावलाय, कारण अर्जुन ना सायलीच्या आईवडिलांना शोधतोय आणि विचार कर तो पोहोचेल तुझ्या आईवडिलांपर्यंत. मात्र प्रिया टेन्शनमध्ये येते, तो म्हणतो, बघ किती दुर्दैवी मुलगी आहे तू. एखाद्या मुलीला तिचे आईवडील सापडतात, खऱ्या आईवडील सापडतात म्हटल्यानंतर किती आनंद झाला असता, पण तुला मात्र धाक पडलाय. पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की ती रात्री नागराजच्या रूममध्ये येते आणि त्याला पुन्हा विचारायचा प्रयत्न करते, तुमचं काय चाललं नक्की. तो म्हणतो, बाई आमचा प्लॅन सुरू पण झालाय, तुला आम्ही पिंजऱ्यात अडकवलं सुद्धा आहे, फक्त आता तुझ्या गळ्यावर सुरा चालवायचा आहे. हळूहळू तुझ्या ही पंख आपल्याला सगळं करणार, तू ना आमच्या जाळ्यात पुरती अडकली आहे. तिला काहीच कळत नाही. ती म्हणते, यांचा प्लॅन ॲक्टिवेट व्हायच्या अगोदर किंवा काही करायच्या अगोदर मला मात्र ते दोन्ही पाकिटं म्हणजे गाठोडे, एक ते महिपतच्या घरचं आणि एक सुभेदारांच्या घरचं चोरावं लागेल. महिपतच्या घरचं नंतर बघू म्हणते ती, पण आज मात्र सुभेदारांच्या घरी जाऊ असं विचार करत असताना नागराज तिला म्हणतो, जा तिथे जा, तू काय कर, आज त्यांच्या घरी कोणीच नाही आहे, अर्जुन सायली पण नाही, कोणीच नाही आहे, कारण मी कल्पनाचं प्रतिमाचं बोलणं ऐकलंय, त्यांच्यावर मला कळलंय की त्यांच्या घरी आज कोणीच नाही आहे. मग मात्र प्रिया त्यांच्या घरी जाण्याचा प्लॅन करत आहे. दुसरीकडे मात्र सायली आणि अस्मिता गप्पा मारत असतात. त्यावेळेस अस्मिता सायलीला तिच्या मित्रमैत्रिणीबद्दल विचारते, मात्र सायली एकदम इमोशनल सांगते की आश्रम कसा चालवायचा या विवंचनेत मी 11वीपासूनच जॉब करायला लागले, मला कॉलेजमध्ये कोणी मित्र नव्हतं आणि शाळेत कोणी मित्र नव्हतं. मग मात्र असं म्हटल्यानंतर ती फार इमोशनल झाली बघून अस्मिता तिला डायरेक्ट ऑफर देते की तू माझी मैत्रीण बनशील का. मग लगेच सायली एक पळत पळत रूममध्ये जाते आणि पिवळा गुलाब तिला आणून देते, म्हणते thank you अस्मिताई, मला पण तुम्हाला खूप दिवसापासून हेच बोलायचं होतं की तुमच्यात मला एक सख्खी मैत्रीण दिसते जिच्याशी मी सगळं काही शेअर करू शकते. अर्थात कुसुमताई नंतर तुम्ही माझ्या चांगल्या मैत्रीण आहात. मग दोघेही इमोशनल होत गळाभेट घेतात. दुसरीकडे आपल्याला दिसतं की अर्जुनच्या ऑफिसमध्ये इन्स्पेक्टर सावंत आले असतात. मग त्यावेळेस चैतन्य म्हणतो की आपल्याला जर सायली वहिनीचं काही लहानपणीचं प्रूफ सापडलं नाही, याचा अर्थ असा होऊ शकतं की आश्रमात कसे असतात, जे मुलं आले असतात त्यांना त्यांच्या आईवडिलांनी आश्रमात आणून टाकलं असतं. पण अर्जुन म्हणतो, हो बाबा तू बोलतो ते खरं आहे, पण ते जे पालक आणून टाकतात ना ते लहान मुले असतात, लहान मुलं वगैरे असतात ना. इथे मला कुसुमताईने सांगितलं की सायली ज्यावेळेस आश्रमात आली होती त्यावेळेस ती बऱ्यापैकी मोठी होती आणि ती कुठे धक्क्यात होती, म्हणजे मला वाटतं तिच्यासोबत काहीतरी घडलं असेल. पण मग इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, पण आपल्याकडे आता कुठलाच मार्ग उरला नाही, सगळे मार्ग आपले बंद झालेत, आता पुढे काय करायचं. पुढे मात्र अर्जुन घरी येऊन बघतो तर घरी कोणीच नसतं. सायली पण घरी आली असते. ती कुसुम त्याला वर विचारते की घरचे कुठे गेलेत. तर आधीच काय झालं असतं मित्रांनो, अस्मिता, कल्पना आणि प्रताप अस्मिता सासरे गेले असतात. त्यांचा हा हेतू असतो की अर्जुन सायलीला थोडं प्रायव्हसी मिळेल, पण घरी आल्यानंतर कळतं की हे सगळे कुठेच नाही आहेत. मग मात्र तिथे अर्जुन तिची मिश्किल म्हणजे सायलीची मदत गंमत करायला लागतो की बरं आहे ना, आपल्याला दोघांना वेळ मिळेल. आणि मित्रांनो इथे आजचा हा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये आपल्याला दिसतं की प्रिया त्यांच्या घरात आली आहे ते गाठोडं शोधण्यासाठी आणि तिला गाठोडं सापडत नाही आहे. पुढं काय होतं हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडली असेल तर कमेंट करून जरूर कळवा. आजचा भाग कसा वाटला लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वतःची.